संत भीमा भोई यांच्या जयंतीनिमित्त कोळपेवाडी येथे लावण्यात आलेला शुभेच्छा फ्लेक्स सोमवारी रात्री अज्ञात समाजकंटकाने फाडला असून फ्लेक्स फाडणाऱ्या समाजकंटकाला तात्काळ अटक करून कारवाई करावी या मागणीचे निवेदन भोई समाजाच्या वतीने कोपरगाव तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांना देण्यात आले. भोई समाज तालुकाध्यक्ष सदाभाऊ साटोटे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले असून यावेळी तरुण समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल 26 मे रोजी कोळपेवाडी इथे भोई समाज जयंतीनिमित्त कार्यक्रम ठेवण्यात आले होते आणि बॅनर लावण्यात आले होते. त्याच्या एक दिवस अगोदर कोपरगावात शहरात 25 मेला संत भीमा भोई जयंतीचा उत्सव जोरात करण्यात आला. त्यात कोळपेवाडी तालुक्यातले सगळे लोक कोपरगाव शहरात आलेले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कोळपेवाडी गावात संत भीमा भोई जयंती यांची 26 मे रोजी साजरी करण्यात आली. पण ते करण्यात बॅनर लावलेले होते संत भीमा भोईंचे, तर काही अज्ञात हरामखोरांनी काल रात्री ते बॅनर फाडले आणि आमच्या राष्ट्रीय संतांचा बॅनर फाडला. त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचाही फोटो होता, भगवान शंकराची पिंडही होती आणि संत भीमा भोईंचाही फोटो होता. आणि ते बॅनर फाडल्यानंतर आज आम्ही कोपरगाव शहर तालुका पोलीस स्टेशनला आलो आहे कोळी साहेबांकडं. त्यांना आम्ही निवेदन दिले का हे हरामखोर तातडीने तुम्ही धरावं आणि आम्हाला कळावं. आणि त्यानंतर नाही जर साहेबांनी कारवाई नाही केली तर आमचा भोई समाज महाराष्ट्रभर आंदोलन करीन, हे आम्ही अशी त्यांना विनंती केली आहे. जय भोईराज, जय श्रीराम.
कोळपेवाडी येथे संत भीमा भोई जयंती साजरी करण्यात आली होती व तिथे समाज बांधवांनी महाराजांचे बॅनर लावले होते, तर ते कुणीतरी अज्ञात व्यक्तींनी फाडलेले आहे. आम्ही कोपरगाव पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली आहे, निवेदन दिलेले आहे साहेबांना. त्यांनी लवकरात लवकर कारवाई करून आमच्या समाजाला न्याय द्यावा. धन्यवाद. जय भोईराज.
कोळपेवाडी येथे भोई समाजाचा कार्यक्रम झाला आहे.
26 मे रोजी.
26 मे रोजी पोरांचा समजा मुलांचा बॅनर होता, श्री संत भीमा भोई यांचा फोटो फाडण्यात आला आहे. त्याच्यात श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पण फोटो होता, तो पण फाडण्यात आला आहे. याच्यात साहेबांना लवकरात लवकर कारवाई करावी.
विनम्र.
दिनांक 26/5/2025 रोजी संत भीमा भोई यांच्या जयंतीनिमित्त कोळपेवाडी येथे लावण्यात आलेला बॅनर कोणीतरी अज्ञात व्यक्तींनी फाडून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने आम्ही कोळपेवाडीमध्ये ज्या ज्या ठिकाणी घटना घडलेली आहे त्याच्या आजूबाजूचे CCTV फुटेजची पडताळणी करून तसेच आमचे गोपनीय यंत्रणा सतर्क करून जे कोणी हे कृत्य केलं असेल त्याला लवकरात लवकर त्याला आम्ही ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत आहोत. माझं कोळपेवाडी गावातील भोई समाजाला सांगणं राहील की त्यांनी या विषयी आमच्यावर विश्वास ठेवावा आणि याची शांतता बाळगून कोणत्याही समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही किंवा वाद निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी.